Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माजी मंत्री महादेव जानकरांनी रणजितसिंह देशमुखांचा म्हसवड येथे केला विशेष सत्कार. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री महादेवराव जानकर साहेब यांनी रणजितसिंह देशमुख भैया यांची सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करून राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने सत्कार केला. यावेळी सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, अभयदादा जगताप व मनोजदादा पोळ आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.